रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
गुहागरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत घोटाळा. पालघरमध्ये राहणाऱ्या नागरिकाला गुहागरमध्ये घर मंजूर. गुहागर तालुक्यातील गिमवी गावात वास्तव्य नसणाऱ्या व्यक्तीला घरकुल मंजूर होऊन खात्यात पैसे वर्ग झाल्याचा प्रकार उघडकीस आला. प्रत्यक्षात मात्र संबंधित लाभार्थी मुंबई स्थित असल्याची ग्रामपंचायत सदस्यांची तक्रार आहे. सदस्यांच्या तक्रारीनंतर तालुका प्रशासनाला जाग आली. संबंधित लाभार्थ्यांकडून पैसे परत घेण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत. चुकीच्या पद्धतीने घरकुल मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होतीये.
पंतप्रधान आवास योजनेच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रत्नागिरीमधील कार्यक्रमात टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून छाननी न करता अनेकांना घरकुल मंजूर केल्याच्या घटना समोर आल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव सौ समिधा संतोष आयरे, राहणार गिमवी येथील असून मी सध्या 4 वर्ष एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे आणि येथे काम करत असताना पंतप्रधान आवास योजनेमध्ये 2016च्या यादी अंतर्गत काही गावातील जे गरजू व्यक्ती आहेत त्यांची घरकुल पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत यादी मंजूर करण्यात आली होती. त्यांच्या या यादीपैकी श्री संतोष शंकर आगरे म्हणून एक व्यक्ती आहेत जी इथे राहत नाहीत, गिमवी या गावामध्ये न राहता मुंबईमध्ये ते स्थानिक आहेत आणि त्यांचं देखील या योजनेअंतर्गत घर मंजूर करण्यात आलेलं असून ते घर मंजूर करत असताना ग्रामपंचायत गिमवी देवघर येथील ग्रामसेवक किंवा इतर कर्मचारी यांनी त्या योजनेअंतर्गत त्यांना लाभ देत असताना त्यांचे कोणत्याही प्रकारचे कागदपत्रांची छाननी केलेली नसून म्हणजे जे काही कागदपत्र जोडलेत ते सगळे त्याचे वास्तव्याचा इथला एकही पुरावा न जोडता सर्व वास्तव्याचे पुरावे हे मुंबई येथील असून ते पुरावे त्यांनी न छाननी करता ग्राह्य धरलेत आणि त्यांना ते लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु हा लाभ देत असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने जो निकष आहेत ते निकषामध्ये न बसवता त्यांना एकतर इथे कोणत्याही वास्तव्याचा पुरावा नसताना त्यांना ते मंजूर करून दिले आणि ते खरं तर न द्यायला पाहिजे, द्यायला नको असताना पण त्यांनी ते काही लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या म्हणजे त्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांचे ते घरकुल योजनेमध्ये घर मंजूर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे चुकीचं कामकाज चालू आहे त्याच्यावरती मी वेळोवेळी मासिक सभेमध्ये हा विषय मांडलेला असताना देखील तेथील ग्रामसेवक यांनी उडवाउडवीची उत्तरं मला दिलेली आहेत. परंतु हे मी खूप वेळा त्यांच्याकडे म्हणजे पुराव्यांच्या संदर्भात मागणी केली होती की हे पुरावे ग्राह्य धरले जातात का, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे आज मी मीडियासमोर येत आहे.
मी संतोष आयरे, गिमी गावचा रहिवासी आहे. मी गिमी गावामध्ये माझं एक घर आहे. त्या घरासमोर संतोष शंकर आगरे यांची जागा आहे व त्यांना घरकुल योजनेमध्ये म्हणजेच पंतप्रधान आवास योजनेमध्ये त्यांना घर मंजूर झालेलं आहे. परंतु त्यांचे घराचा जोथा दुसऱ्या ठिकाणी तिथे कुठलेही घर नाही आहे आणि काही नसताना त्यांना ग्रामपंचायतीने घरकुल मंजूर केलेले आहे आणि त्या घरकुल मंजूर केलेल्याचा गैरफायदा घेऊन ते नको त्या ठिकाणी म्हणजेच माझ्या येण्या जाण्याच्या रस्त्यात मुद्दाम घर बांधण्याचा प्रयत्न करून मला नाहक त्रास देत आहेत. तरी जो काही हा शासनाच्या निधीचा जो गैरफायदा केला जात आहे त्याच्यावर नियंत्रण ग्रामपंचायतीचं आणलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीमध्ये त्यांची माहिती दिली, पण ग्रामपंचायतीने त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. आणि नंतर सखोल माहिती घेतल्याच्या नंतर आम्हाला असं निदर्शनात आलं की त्यांना जे मंजूर झालेले घर आहे ते पूर्णपणे निकषांच्या विरोधात आहे आणि त्यांचा कुठलाही इथला स्थानिक पुरावा नाही आहे, कुठलाही इथला त्यांचा कागदपत्र डॉक्युमेंट नसताना त्यांना इथे घर मंजूर करून दिलेलं आहे आणि त्याचा गैरफायदा करत आहेत. तर येथील जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांना सपोर्ट करत आहेत. त्याचबरोबर ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, उपसरपंच त्यांना सपोर्ट करत आहेत आणि आम्हाला नाहक त्रास देत आहेत. त्यामुळे आम्ही हे उघड करण्यासाठी आम्ही मीडियासमोर
नियम डावलून योजना मंजूर करण्यात चुकी नेमकी कोणाची, असा सवाल नागरिकांमधून होतोय. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.